अठ्ठावीस फेब्रुवारी आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला दरवर्षी आपल्या देशात आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतो. का बरं? तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला सर चंद्रशेखर व्यंकट रमन यांचा रामन इफेक्ट नावाचा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा शोध निबंध नेचर या मासिकात प्रकाशित करण्यात आला होता. त्यामुळेच एकोणवीसशे तीसला विज्ञानातील भरीव योगदानाबद्दल सर चंद्रशेखर व्यंकट रमन यांना नोबेल या सर्वोत्कृष्ट पुरस्काराने सन्मानित सुद्धा करण्यात येते. सोबतच दोन जानेवारी एकोणीसशे चौपन्नला आपल्या देशामध्ये भारतरत्न या पुरस्काराची स्थापना करण्यात येते आणि पहिला भारतरत्न पुरस्कार तीन व्यक्तींना भेटते. त्यामध्ये सर चंद्रशेखर व्यंकटरमण, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि चक्रवर्ती राजगोपालचारी हे होते. तर विज्ञानातील भरीव योगदानामुळे सर चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या स्मरणार्थ दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करतो. तर जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी, भारतरत्न पुरस्कार प्राप्त पहिल्या महाराष्ट्रीयन व्यक्तीचे नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा. Bye bye.